नमस्कार, बेस्ट ऑफ कोकण नार्वेकर या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण चाललो विरारलाच, म्हणजे जीवदानी आईच्या दर्शनाला. आमच्या घरातलेच आहेत, चंपू आहे, आमच्या सौ आहेत. बघू आता किती वेळ लागतोय. नियमाप्रमाणे आपण अर्धा तास लेट झालेलो आहोत. सकाळी 7ला निघणार होतो, जवळपास पाऊण तास लेट झालेला आहे आपल्याला. जास्त नाही, ते दरवेळेचंच आहे. चला तर मग भेटूया ठाणा स्टेशनला. आणि हा बघा आमचा चंपू, बघा, हा बघा, हाय कर बाबू, हाय हाय. चला चला ठाणा स्टेशनला चला. आमचा चंपू चढत आहे हळूहळू. आता आम्हाला बसायला पण जागा भेटते. ये रविवार असला तरी बसायला मस्त जागा भेटते खिडकीजवळच. ट्रेन रिकामी आहे.
अर्णव, काय खातोय? अरे वा, कोणी दिले?
अशाच तऱ्हेने आपण विरार ट्रेन पकडली आहे 8:30ची. 5 नंबरवरून सुटते दादर विरार. अर्णव नार्वेकर जीप बाहेर काढून वाट बघतायत कधी ट्रेन सुटते ती. आणि विरारवरून आलेली ट्रेन चर्चगेटला जाणार आहे 4 नंबर प्लॅटफॉर्मवर. आज आपला प्रवास होतोय दादर ते विरार 96 चाकाच्या गाडीने, म्हणजेच लोकलने. ही आमचे माणसं मोबाईल बघतायत.
सोनू नीट बस वरती.
अशाच तऱ्हेने आपण विरार ट्रेन पकडली आहे 8:30ची. 5 नंबरवरून सुटते दादर विरार. अर्णव नार्वेकर जीप बाहेर काढून वाट बघतायत कधी ट्रेन सुटते ती. आणि विरारवरून आलेली ट्रेन चर्चगेटला जाणार आहे 4 नंबर प्लॅटफॉर्मवर. आज आपला प्रवास होतोय दादर ते विरार 96 चाकाच्या गाडीने, म्हणजेच लोकलने. जागा एवढी मस्त भेटली आहे की आमचा माणूस झोपलाय अक्षरशः.
तर आपण आलो भाईंदरच्या खाडीवर. भाईंदरची खाडी लागलेली आहे.
हा, किती आंब्रेला आहेत ना.
अशाच तऱ्हेने आम्ही विरारला पोहोचलेलो आहोत.
गाडी बघा. हा राजा, मी आता लागली. चला आता जायचं आपल्याला.
केवढा वरती आहे बघा. आता आपण लिफ्टने जाणार आहोत.
बाबू चप्पल काढायची, काढ इथे.
ओटी घेत आहेत.
कशी आहे ओटी?
आपण वरती जाणार होतो लिफ्टने. सर्व सामुग्री या दुकानात भेटली जाते, इथूनच घेऊन जावं लागतं सर्व. आपल्या चपला पण आपण इथेच काढायच्या, म्हणजे हरवण्याचा प्रश्न निर्माण होत नाही. चला मग आता वरती जाऊया आपण लवकरात लवकर. रविवार असल्यामुळे गर्दी खूप आहे. लिफ्ट आलेली आहे आता वरून जस्ट खाली. आम्ही लाईनीत उभे आहोत. रविवार असल्यामुळे भरपूर गर्दी आहे. बघा खाली किती गर्दी आहे. इकडे पण गर्दी, गर्दीच गर्दी,
अर्णव इकडे लागेल तिथे काच.
खूपच गर्दी आहे. दोन रोपवे आहेत, एक गेली आता ही दुसरी आलेली आहे. मगाची ब्ल्यू कलरची होती, ही आता ग्रीन कलरची आहे. आमचा नंबर कधी येणार काय माहीत नाही, पण अजून जवळपास 20 मिनिटं जातीलच. खाली पण एवढी लाईन आहे, ती लाईन संपल्यावरती आमचा नंबर येईल. चला मग आता वाट बघूया तोपर्यंत.
अरे हॉर्न पण वाजवते ती,
हॉर्न वाजलेला आहे.
हॉर्न पण वाजवते अर्णव. नाही येताना कमी जण आहेत. हा येईल ना, ही गेल्यावर ती येईल.
रोपवे निघालाय. रोपवेने प्रवास करतोय आम्ही.
सूचना भाविकांनी पाळायच्या असतात. रोपवे निघालाय आमचा वरती डोंगरावरती. काय काढत जाऊ रोपवेला भरपूर गर्दी आहे. आलेलो आहे आपण जीवदानीला. बघा किती गर्दी आहे, खूप म्हणजे खूपच गर्दी आहे, खूप म्हणजे खूपच गर्दी आहे. बघा महाकाली देवी मंदिर जीवदानी. भाविकांची गर्दी बघा किती आहे रविवार असल्यामुळे. बघा खूप म्हणजे खूपच गर्दी आहे. बघा इकडे पण फुल गर्दी, पाहिजे तेवढी गर्दी आहे. नवसाला पावणारी देवी आई जीवदानी. जीवदानी देवीवरचा डोंगरातून दिसणारा परिसर किती छोटं दिसतंय खालचं, एकदम लहान. आमची माणसं इथे बसली आहेत, नाश्ता करतायत थोडासा, भूक लागली आहे त्यांना. तरी आम्ही रोपवेने आलो. बघा नाही म्हणतात प्रसाद वाटायचा म्हटलं तर स्वतःच खातायत. आणि भाविकांची गर्दी बघा किती आहे. इथे सर्व हे वरतून बघण्याचं सर्वीकडे धुकं पसरलंय भरपूर.
चला आता आम्ही जीवदानीचं दर्शन झालं आईचं, आता आम्ही आजूबाजूचा परिसर फिरतोय. आमच्या चंपूला काहीतरी खायला पाहिजे. रोपवेने खाली जातोय. अप्रतिम नजारा बघा, जीवदानी विरार.
थांब राजा, दादाजी थांबे.
आता दुसऱ्या बाजूला जाईल रोपवे. समोरून पण एक रोपवे येतोय.
इकडे ये ना, तिकडे काय आहे तुझं भांडण? आपल्याला ते इकडून उतरायचं, इकडून उतरायचं. इकडून उतरायचं तरी हे बघ आता बाजून दुसरी आली 2 इन 1. इकडे
दुसरा रोपवे बाजूने जाताना बघा काय मस्त वाईट नजारा.
ग्रीन वाली गेली. वा, जरा धीर धर, गर्दी आहे प्रसादाला.
गर्दी बघा किती आहे, गर्दी आहे. जीवदानी माते की जय.
हे घ्यायचंय बाबू तिकडे आपल्याला.
हाय चप्पल स्टँड, ज्याला कोणाला चप्पल काढायचं ते लोक चप्पल काढतात इथे, नाहीतर सर्व आपण जिथे ओटी घेतो तिथेच काढल्या जातात बहुतेक करून चपला. बघा आपल्याला माकडाचं दर्शन झालंय, नशीबवान आहोत आपण. वरून खाली येईपर्यंत पण दिसले नाहीत, शेवटी आता आपल्याला निघताना माकड दिसलेले. ते बघ किती आहे, त्याच्या आई बरोबर आहे तो माकड. हा बघा, हा आमच्या एकदम जवळून गेला माकड.
नारळाच्या वड्यांसाठी नारळ किसताना सर्व महिला, कारण की वरती प्रसाद आपल्याला नारळाचा भेटतो. नारळाच्या वड्या भेटतात आपल्याला, खूप म्हणजे खूप सुरेख असतात त्या.
आठवण नाही करत ह्याच्या पाहिजे. आजीने घेतलाय नवीन.
आता आम्ही निघालो विरारवरून.
चला चला चला, आता रिक्षात बसायचं आपण.
खूप म्हणजे खूप गर्दी होती, आपले वेळ भरपूर लागला कारण की आम्ही उशिरा निघालो, त्यामुळे लागलाच वेळ. तर आपण परतीच्या प्रवासाला निघालो.
स्टेशनला.
ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आई जीवदानी माते की जय.